महंत रामगिरीजी महाराज यांच्या समर्थनार्थ तसेच बांगलादेशमध्ये होणाऱ्या हिंदूंवरील अत्याचाराच्या निषेधार्थ येवल्यात सकल हिंदू समाजाच्या वतीने विंचूर चौफुली ते येवला तहसील कार्यालयापर्यंत हिंदू हुंकार मोर्चा काढण्यात आला. या मोर्चाला मोठ्या संख्येने गोदाधाम सरलाबेट भक्त परिवार तसेच हिंदू समाज बांधव उपस्थित होते.
गंगा विशुद्धं नितपादस्पर्शं सरोवेष्टितं चुंबितं पुण्यस्थानं सराले स्थितं तं समाधिस्थमूर्तिं नमामि गंगागिरी योगीराजम. हा असणारा आमचा शांततापूर्व मोर्चा होता. या मोर्चाचं एक असणारं विशेष म्हणजे सर्वांनी शांततेत वारकरी संप्रदायाच्या प्रमाणे हा मोर्चा काढायचा. या मोर्चाचं उद्दिष्ट असं होतं, गुरुवर्य स्वामी श्री रामगिरीजी महाराज यांच्यावर अनेक प्रकारचे गुन्हे दाखल झालेले, ते गुन्हेही आणि मागे घेण्यात यावे. त्याचप्रमाणे गुरुवर्यांच्या असणाऱ्या सुरक्षेमध्ये शासनानं दखल घ्यावी की गुरुवर्यांना असणारी Z+ सुरक्षा द्यावी, ही मी शासनाला विनंती केली आणि त्या विनंतीचा शासन किती प्रकारे विचार करतं हे या मोर्चाचा उद्दिष्ट होतं. आणि या ठिकाणी सकल येवला तालुका या ठिकाणी ग्रामीण भागातील व शहरी भागातील सर्व असणारे हिंदू संघटना, योगीराज श्री गंगागिरी महाराज भक्त परिवार या असणाऱ्या मोर्चामध्ये सहभागी होता. या मोर्चाचं एक महत्त्वाचं उद्दिष्ट होतं शांततेमध्ये बघा कुठल्याही प्रकारचा अनुचित प्रकार न होता आणि बोलतानाही वक्ते महाराज एकदम असणारे सर्व आमचे महाराज मंडळी, वारकरी समाजातील सर्व असणारे कीर्तनकार, प्रवचनकार, सर्व संस्था आणि त्या एकदम शांत कुठलाही उद्रेक प्रकारचं भाषण केले. पण मी एक असणारं सर्व समाजाला सांगू शकतो की ज्याप्रमाणे आम्ही शांततेच्या मार्गाने चाललो आहोत, असं शांततेच्या मार्गाने इतर पक्षांना इतरांनीही असणारे आम्हाला सहभाग करावं, नाहीतर याचा परिणाम असा होईल की यावेळेस एखाद्या वेळेस उद्रेक असणारे अति अशांतता पसरू शकते. म्हणून मी शासनाला विनंती करतो की या असणाऱ्या प्रकरणाचा योग्य निकाल लावा, महाराजांना सुरक्षा द्यावी आणि महाराजांचे झालेले सर्व गुन्हे ते असणारे माफ करावे. मी शासनाला आणि प्रशासनाला विनंती करतो.